बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
देशविदेशातील ग्रंथालयांसारखी ग्रंथालय सिंधुदुर्गात उभारण्यावरती आपला भर असून अत्याधुनिक डिजिटल तंत्रज्ञान असणारी सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचं मत मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केलं.
कोकण साहित्य संमेलन म्हणून आज आपण जे सगळेजण इथे एकत्र झालेलो आहे, याचा मूळ उद्दिष्टच एवढा आहे की बाबा कोकणामध्ये जे काय आपले साहित्यिक आहे, जे काय आपलं साहित्य आहे, त्याच्यात जतन कसं करता येईल, त्याबद्दल विचारमंथन कसं करता येईल, नवीन साहित्यिकांना प्रोत्साहन कसं देता येईल, या सगळ्या गोष्टी एकाच छत्राखाली व्हाव्यात या उद्दिष्टाने आपण सगळेजण एकत्र आलेलो आहे. शेवटी आपण एकत्र येणं हे कोकणाच्या ह्या भूमीसाठी फार अत्यंत गरजेचं आहे. कारण का आज कोकणाची प्रतिमा घडवण्यामध्ये आमचं कोकण नेमकं कसं आहे हे कधी जे न येता न अनुभवता काही आपल्या ज्या समाजामध्ये लोक असतात त्यांच्यापर्यंत आपलं कोकण पोहोचवण्याचं काम हे साहित्यिकच्या माध्यमातून होतं. म्हणून हे संमेलन आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. आता तुम्ही येत असताना ग्रंथालय काही ग्रंथांच्या स्टॉल्सला मी आवर्जून भेट दिली. आता ह्या साहित्य संमेलनामध्ये पालकमंत्री म्हणून, सरकारच्या प्रतिनिधी म्हणून माझी नेमकं काय भूमिका, तर माझी भूमिका अशी आहे किंवा ह्या साहित्य संमेलनामध्ये जे काय आपलं साहित्य कोकणाचं जे साहित्य आपलं खरं ठेवी आहे, आपले ॲसेट आहे, त्यांच्या जतन करण्यामध्ये सरकार म्हणून आमच्या लोकांची ताकद त्यांच्या मागे उभी करणं, त्या जतनामध्ये आमच्या लोकांना त्याचा हा पाठभार लावणं हे आमच्या सगळ्यांची सरकार म्हणून माझी भूमिका आहे. आणि म्हणून तिथे जात असताना जुन्यातले जुनी पुस्तकं ते गृहस्थ मला दाखवत होते. काही वर्षानुवर्ष पिढ्यानपिढी काही जुनी पुस्तकं त्या स्टॉलला लावली होती. मग मी त्यांना विचारलं का बाबा ह्याचं जतन तुम्ही कसं करता? ते साहेब ते बोलते की नितेशजी फार अवघड आहे. म्हणून आमची सरकार म्हणून आमची भूमिका किंवा प्रतिनिधी म्हणून आमची भूमिका अशीच असेल की ह्या जिल्ह्यातल्या ग्रंथालयांना आपण अजून सक्षम कसं करू शकतो, काळानुसार आपल्या ह्या ग्रंथालयामध्ये आधुनिकीकरणाच्या माध्यमातून आपल्या ह्या साहित्याचं जतन करण्यामध्ये कसं मदत करू शकतो, ती यंत्रणा उभी करण्यामध्ये सरकार म्हणून जे पाठबळ लागतं ते पाठबळ उभं करण्याचं काम हे माझं असेल, हा विश्वास तुम्हाला ह्या, ह्या निमित्ताने मी आवर्जून दे.
मी जसा त्या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो तेव्हाच मी काही गोष्टी ठरवल्या, कारण का मी कणकवलीच्या ग्रंथालयाचा अध्यक्ष आहे. तर तेव्हा अध्यक्ष म्हणून जे काही काही वर्षापासूनचे अनुभव आले किंवा आपल्या ग्रंथालयांमध्ये आज लोक येतच नाहीत, येण्यासारखं तसं लोकांना आकर्षणच वाटत नाही, वाचकांना आकर्षणच वाटत नाही. म्हणून ग्रंथालय म्हणून जेव्हा आपण थोडेसे एक, एक रुपया आपण सभासद फी जेव्हा वाढवायला जातो तेव्हा लगेच सभासदांना ते वाईट वाटतं किंवा वाटतं की हे बाबा हे खूप मोठं वाढवत आहेत, हे आम्ही का द्यावेत. हे जरा बॅकग्राऊंड म्युझिक कमी बंद केले तर बरं होईल. हे बॅकग्राऊंड म्युझिक सारखा कार्यक्रम म्हणजे माझं भाषण नसते, म्हणून त्या लोकांना वाटतं की बाबा थोडं पण का वाढवावं, मग त्याच्यावर आक्षेप घेतात. ग्रंथालयांची आपल्या जिल्ह्यामध्ये ग्रंथालयांची परिस्थिती कधी आपण तिथं पाऊल टाकल्यानंतर आपल्याला कळतं, अतिशय दयनीय परिस्थिती आहे. इमारती जुनी झालेल्या आहेत, त्याचे काय बुक शेल्फ ज्याच्यामध्ये आपण पुस्तकं ठेवतो त्या पुस्तकांमधला वर्षानुवर्ष जतन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये काही सोयी सुविधा नाही, हेच आपल्या ह्या निमित्ताने सत्य आहे. आणि म्हणून त्या निमित्ताने ह्या बाबतीमध्ये आपले काय प्रयत्न असू शकतात हा विश्वास जिल्ह्याच्या साहित्यिकांना मला ह्या निमित्ताने देण्यासाठी मी ते आलेलो आहे. कारण का नुसतं तिथे येऊन शुभेच्छा देऊन इथून निघून जाणं तेवढं पुरतं माझं काम नाही. मला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकलेली आहे. सरकारचा प्रतिनिधी म्हणून संबंधित मंत्रालयाशी बोलून आपल्या ह्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांसाठी, तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आणि आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये वाचक वर्ग वाढला पाहिजे, वाचकांना वाटलं पाहिजे की बाबा मी कुठे घरात किंवा कुठले दुसरीकडे न जाता जिल्ह्याच्या ग्रंथालयांमध्ये जाऊन आम्ही काही चार पुस्तकं वाचू, अशा पद्धतीचं वातावरण आमच्या ग्रंथालयामध्ये असलं पाहिजे. ते, ते जबाबदारी हे माझी असेल किंवा माझी आहे हे स्वीकारून मी आज इथे आलेलो आहे. म्हणून काही मुद्दे, काय काही गोष्टी आम्ही करायच्या ठरवलेल्या आहेत. जिल्हाधिकारी आहेत, बाकी आपल्या जिल्ह्याचं प्रशासन आहे. मी काही गोष्टी ठरवलेल्या आहेत की बाबा नाही, जिल्ह्याच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदलायची म्हणजे बदलायची, त्यासाठी लागणारं जे काही निधी आहे ती आणायची कशी ते माझ्यावर सोडा आणि करून घेण्याचं पण माझ्यावर सोडा, या गोष्टीची आपण चिंता करू नका. कारण का मला आपल्या ग्रंथालयात आता मी काही मी बाहेरगावी जातो, लंडनला जातो, युरोपमध्ये जातो, तिकडच्या लायब्ररीमध्ये आता मी बाहेर लंडन मध्येच माझा अभ्यास झाला असल्यामुळे लंडनची लायब्ररी असेल किंवा अन्य देशाच्या लायब्ररीमध्ये मी आवर्जून जातो, कारण का मला वाचण्याचं सवय आहे. आणि तिथे गेल्यानंतर एकंदरीत त्यांची जी काय परिस्थिती, त्यांची जी काय अवस्था पाहिल्यानंतर मला आत्ता वाटतं की नाही, माझ्या माझ्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांची परिस्थिती येणाऱ्या दिवसा वर्षामध्ये निश्चित पद्धतीने बदलली असेल, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने मी इथे देतो. परिस्थिती निश्चित पद्धतीने वेगळी असेल. आधुनिकीकरणाच्या निमित्ताने आपण काय वेगळं करू शकतो? आता ई बुक आलेले आहेत, किंडल सारखे पर्याय आलेले आहेत. मुलांच्या हातात आता तुम्हाला किंडल किंवा ई बुक जास्त दिसतात, पुस्तकं फार कमी दिसतात. तर तेही पर्याय आपण ग्रंथालयामध्ये उपलब्ध करू देऊ शकतो का? ग्रंथालयांच्या डिजिटलायझेशनचा मार्गाचा आपण पर्याय स्वीकारू शकतो का? हे सगळे विषय आहेत ज्या निमित्ताने आपण आपल्या जिल्ह्याच्या ग्रंथालयांचा परिस्थिती बदलू शकतो, ज्याला साहित्यिका साहित्यिकेला त्याच्या निमित्ताने फार मोठी मदत त्या निमित्ताने होईल. म्हणून या सगळ्या गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये बदलण्याचा मानस माझा निश्चित पद्धतीने आहे, हा विश्वास तुम्हाला देतो. आम्ही आराखडाच तयार केलेला आहे जिल्ह्याच्या ग्रंथालयांचा, की बाबा जिल्ह्याच्या कुठल्या ग्रंथालयाची काय परिस्थिती आहे, त्याला किती निधी लागणार आणि निधी जिल्ह्याच्या प्रशासन म्हणून आम्ही किती निधी तिथे उपलब्ध करून द्यायची, याची सगळ्याचं नियोजन मी करून ठेवलेलं आहे. फक्त एकतीस मार्च जाऊन दे, नवीन वर्षामध्ये त्याचं नियोजन सुरू होईल आणि तुमच्या पुढच्या वर्षाच्या साहित्य संमेलनाच्या अगोदर तुम्हाला ह्या जिल्ह्यामध्ये ग्रंथालयाची परिस्थिती ही निश्चित पद्धतीने वेगळी असेल, हा विश्वास मी तुम्हाला आजच्या निमित्ताने इथे देईन, आजच्या निमित्ताने. आणि म्हणून सरकारच्या प्रतिनिधी म्हणून माझ्या तोंडातून एवढंच भाषण आलं पाहिजे, बाकी ह्यांचं काम मी करू नये असं मानणारा मी आहे. आणि म्हणून आजची जी माझी जबाबदारी आहे ते जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज आपण साहित्य संमेलन माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेत आहे. माझी माझ्या माझं मानसच आहे, माझी इच्छा आहे आणि मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या वर्षामध्ये आपल्या ह्या जिल्ह्याच्या साहित्यिकांना किंवा साहित्याला ज्या पद्धतीने जतन करण्यासाठी ज्या ज्या जी जी यंत्रणा लागेल, जेवढी काय निधी लागेल, ज्या जे जे काय प्रयत्न करायला लागतील ते मी निश्चित पद्धतीने करीन, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. पण आपण सगळे ज्येष्ठ लोक आहात, मी प्रदीपजी असेल अन्य लोकांना मी विनंती करेन की आपण काही सूचना मला आवर्जून द्या, सातत्याने माझ्या संपर्कात राहा, नाहीतर तुम्हाला भेटण्यासाठी मला साहित्य संमेलन आयोजित करायला लागत असेल तर आपल्या आणि तुमच्यामध्ये काही ना काहीतरी कम्युनिकेशन गॅप आहे. मी शेवटी सत्तेतला सत्तेचा प्रतिनिधी आहे, सरकारचा प्रतिनिधी आहे. आपण सातत्याने माझ्याशी बोललं पाहिजे, माझ्याशी संवाद साधला पाहिजे. ग्रंथालयाबाबतीमध्ये नितेश तू नेमकं काय करतोय हे तुम्हाला जाणून घेण्याचा अधिकार तुम्हाला सगळ्या जणांना आहे.
त्याच्यात काही नवीन सूचना असतील, काही मार्गदर्शन असतील, तुम्ही लोकांनी त्या निमित्ताने करायला हवं. म्हणून मीही ठरवलंय की जे काही ग्रंथालय संदर्भात जो काही जे काही आराखडा तयार केलाय तुमच्या समितीसमोर मी दाखवायला तयार आहे. आपण सगळेजण एकत्र बसू, तुम्ही त्या त्या सूचना मला द्या, त्याच्यामध्ये बदल केले जातील, तुमचं मार्गदर्शन घेतलं जाईल आणि त्या त्या पद्धतीचा आपल्याला एक आदर्श ग्रंथालय, म्हणजे जसं आपल्या पत्रकारांनी पत्रकार भवन बघा आपल्या ओरसला बांधून ठेवलेलं आहे, राज्यातला एक एकमेव असं एक चांगलं पत्रकार भवन आमच्या पत्रकारांनी सिंधुदुर्गामध्ये बांधून ठेवलं आहे, ज्याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. तसंच येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये असे काही चांगले ग्रंथालय आपण उभे करू, काही डिजिटल ग्रंथालय आपण उभं करू, काही आधुनिक ग्रंथालय आपण उभी करू. टेक्नॉलॉजी आजूबाजूच्या देशामध्ये, राज्यामध्ये ग्रंथालय संदर्भात काय नवीन टेक्नॉलॉजी आली आहे ती तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवा, मी त्यांच्यापर्यंत माहिती घेतो आणि ती आपल्या सिंधुदुर्गामध्ये आणण्याची तयारी ही माझी असेल, हाही विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. माझी अपेक्षा आहे की आजची ही जी पिढी आहे जी पुरा दिवस मोबाईलवर असते, वरती बघतच नाही का, आई आई बोलतायत, वडील बोलतायत, त्यांना माहितीच नसतं, फक्त हो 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 मोबाईलकडे बघून बोलतात. त्या पिढीला अगर आपल्याला ग्रंथालयापर्यंत आणायचं असेल तर काही आपल्याला महत्वाचे निर्णय घ्यायला लागतील, काही महत्वाचे बदल करायला लागतील. पारंपरिक पद्धतीने चालत असताना काळानुसार काही जे नवीन बदल करायचे आहेत ते बदल कसे आपल्या ग्रंथालयापर्यंत आणू शकतो, आपलं साहित्यिक साहित्य आपण ह्या नवीन पिढीपर्यंत कुठल्या मार्गाने कुठल्या पद्धतीने पोहोचू शकतो, त्याही गोष्टीबद्दल काही जतन मंथन चर्चा आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये झाली पाहिजे, हाही आवर्जून तुम्हा लोकांना ह्या निमित्ताने तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.